नमस्कार मंडळींनो, मी स्वामी सरस्वतीनंद, सरस्वतीनंद मठ सांगली येथून. आता 7 सप्टेंबर रविवारी 2025 खग्रास चंद्रग्रहण होत आहे आणि त्याची मी माहिती देण्यासाठी आज इथं आलोय. बघूया आपण थोडंसं हे ग्रहण काय फळ देणार आहे, राशी परत्वे काय फळ देणार आहे आणि त्या गोष्टीच्या साठी आपण काय केलं पाहिजे जेणेकरून आपल्याला दोष कोणतेही लागणार नाही. तर हे ग्रहण खग्रास आहे, खग्रास चंद्रग्रहण आहे. 7 सप्टेंबरला 2025ला रविवारी रात्री लागणार आहे. मी त्याचा थोडासा कालावधी तुम्हाला सांगत आहे. ग्रहण स्पर्श हा रात्री 9:57 होणार आहे. संमिलन हे 11 वाजता होणार आहे, तर ग्रहणाचा मध्य हा 11:42 असणार आहे. उन्मीलन हे 12:23 असणार आहे, तर ग्रहणाचा मोक्ष हा 1:27 राहणार आहे. हे ग्रहण संपूर्ण भारतामध्ये, संपूर्ण भारतातून दिसणार आहे. भारताबरोबरच आशिया खंड, आफ्रिका खंड, ऑस्ट्रेलिया, संपूर्ण युरोप, न्यूझीलंड, नॉर्वे आणि अंटार्क्टिका या बाजूंनी सर्वत्र दिसणार आहे. त्यामुळं वेदादी जे नियम सांगितलेले आहेत ते सर्वांनीच पाळावेत असं मी आवाहन करतोय. याचा पर्वकाळ साधारण 3 तास 30 मिनिटे असा राहणार आहे. वेद सुरू होणार आहेत 7 तारखेला संध्याकाळी दुपारी 12:37 वेद ॲक्च्युली सुरू होणार आहेत. मात्र किमान संध्याकाळी 5:15 नंतर तरी वेद पाळणं आवश्यक आहे. अबालवृद्ध, अशक्त, आजारी पीडितांनी आणि गर्भवती स्त्रियांनी हे वेदादी नियम पाळणं अत्यंत जरुरीचं वाटतंय, जेणेकरून पुढची जनरेशन ही चांगली निर्माण होईल, त्याच्यामध्ये कोणताही दोष किंवा ग्रहण राहू नये. त्याचबरोबर याच्यामध्ये व्यर्ज कामं जी सांगितलेली आहेत ती आहार, विहार, निद्रा आणि मैथुन. आहारामध्ये अन्न पाणी दोन्ही येणार आहे. आहार, विहार, निद्रा आणि मैथुन ही कोणतीही कामं ग्रहण पर्वामध्ये करायची नाही. मग आता काय केलं पाहिजे असा एक विचार आपल्या डोक्यात येतोय. तर ग्रहणामध्ये स्नान करायचंय, जप तप करायचंय, श्राद्ध करायचंय, देवपूजा करायची आहे आणि होम हवन हे अवश्य करा जर तुम्हाला जमणार असेल तर. आणि सगळ्यात महत्त्वाचं, काहीच जमणार नसेल तर ग्रहण पर्वावरती दान मात्र नक्की करा. दान करण्यासाठी सांगितलेलं आहे की दानामध्ये कोणत्या वस्तू दान केल्या पाहिजेत, तर दानामध्ये बघा गाय, भूमी, सोने, धान्य अथवा अन्नदान किंवा शिधा किंवा तुम्हाला जी यथाशक्ती जमणारी कोणतीही दानं असतील, कोणत्याही वस्तू असतील ज्या तुमच्याकडं सहज उपलब्ध होतील, तर अशा कोणत्याही वस्तूचं दान तुम्ही करायचंय. दान कुणाला करायला पाहिजे तर सत्पात्री व्यक्तींना करायचंय. सत्पात्री व्यक्ती म्हणजे काय, तर जी देवज्ञानी आहेत, ब्रह्मज्ञानी आहेत, जी देवार्चन करतायत, यज्ञया करतायत, अशा कोणत्याही सत्पात्री व्यक्तीला तुम्ही दान करू शकताय. याचं हे केल्यानं काय होतं तर संपूर्ण अरिष्ट जातं आणि महापुण्यफल प्राप्ती होते. याच्यामध्ये स्नानाचं मी थोडंसं सांगेन की स्नानामध्ये बघा की तसं बघितलं तर स्नानामध्ये सगळंच उदक हे गंगे समान मानलेलं आहे, परंतु गरम पाण्यापेक्षा थंड पाण्याने आंघोळ करा आणि साठलेल्या पाण्यापेक्षा वाहतं पाणी, सरोवर असेल, नदी असेल, समुद्र असेल, महानदी असेल, समुद्र असेल तर उत्तरोत्तर पुण्यकारक मानलेला आहे. तर तुम्हाला जे शक्य असेल ते करा, अन्यथा तुम्ही घरामध्ये सुद्धा बाथरूममध्ये तुम्ही आंघोळ जरी केली तरी ते पाणी गंगे समान मानलेलं आहे, त्याचंही विशेष पुण्यफळ सांगितलेलं आहे. तुम्हाला रोगमुक्त झाल्यागत वाटेल, तुम्हाला मोकळं झाल्यागत वाटेल, इतर काही नजरदोष असेल किंवा काय असेल तर ते इझिली तुमचं नष्ट होऊन जाईल. यामध्येच मोक्ष स्नान हे अत्यंत महत्वाचं आहे. जेव्हा ग्रहण मोक्ष होणार आहे त्यानंतर एकदा आपल्याला मोक्ष स्नान सांगितलेलं आहे, कारण सुतक वगैरे विटाळ जे काही असतं किंवा हे जे शौच राहिलेलं असतं, ग्रहणाचं जे काही असतं तर ते निघून जाण्यासाठी म्हणून मोक्ष स्नान, ग्रहण मोक्ष 1:27 रात्री असणार आहे आणि त्यानंतर तुम्ही मोक्ष स्नान करायचं आहे. भोजनाबद्दल जर सांगायचं असेल तर ग्रहण आपण वेदारंभ झाल्यापासून आहार विहार, आहारामध्ये अन्न पाणी वगैरे सगळं असणार आहे, तर ते आपण त्याजणार आहे किंवा आपण ग्रहण करणार नाहीये. तर सूर्योदयानंतर तुम्ही अन्न वगैरे किंवा पाणी घ्यायचं आहे. जर तुम्हाला त्याच्या मध्यंतरीच्या काळामध्ये अत्यंत आवश्यकता वाटली तर तुलसीपत्र घातलेलं पाणी घ्यायला काय हरकत नाहीये, दूध घ्यायला काय हरकत नाही. दूध आणि पाणी हे गंगे समान आहे. गर्भवतींनी या काळामध्ये विशेष काळजी घ्यायची आहे. त्यामध्ये चिरणे, कापणे, पिळणे, शिवणकाम करणे, पायाची अडी घालून बसणे किंवा जर तुम्हाला पाणी किंवा जर दूध वगैरे हवं असेल तर तुम्ही तुलसीपत्र घातलेलं थोडंसं आवश्यकता म्हणून घ्यायला काय हरकत नाहीये. आणि ज्या ठिकाणी तुमचं मन स्थिर होणार आहे, देवघरच असं नव्हे की जिथं तुमचं मन स्थिर होणार आहे अशा ठिकाणी बसून तुम्ही नामजप करू शकताय, मंत्रजप करू शकताय किंवा तुम्ही पारायण करू शकताय. त्याबरोबर शास्त्रार्थाबद्दल मी सांगेन की ग्रहण स्पर्श होताच स्नान करावं, मध्य होताच होम करावं, देवार्चन करावं, श्राद्ध कर्म करावं, मोक्ष झाल्यानंतर तुम्ही दान करावं, त्यानंतर पुन्हा एकदा स्नान करावं. हा क्रम हा शास्त्रार्थ सांगतोय. सोमवारी येणारं चंद्रग्रहण या वेळेला जरी रविवारी सुरुवात होणार असली तरी सुद्धा 1:27 म्हणजे सोमवार लागणार आहे. सोमवारी चंद्रग्रहण आणि जर रविवारी सूर्यग्रहण पुढचं जर आलं तर हा काळ हा अत्यंत शुभ मानलेला आहे. चूडामणी ग्रहण म्हणतात याला. आणि त्यामध्ये जे तुम्ही दान धर्म करणार आहे हा अत्यंत पवित्र मानलेला आहे आणि त्याचं हजारो पट फळ तुम्हाला सांगितलेलं आहे.
चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण याच्यामध्ये दान हा केव्हाही केलं तर चालणार आहे. हा पूर्ण पंधरवडा पूर्णपणे तुम्हाला मिळू शकणार आहे. दान करत असताना तुम्ही संकल्प करून ठेवायचा आहे ग्रहणाच्या वेळेला आणि ग्रहण सुटल्यानंतर दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी तुम्ही तुम्हाला जेव्हा शक्य असणार आहे तेव्हा ती वस्तू किंवा जे असणार आहे ते दान तुम्ही करू शकताय. या काळामध्ये मंत्रदीक्षा किंवा पुरश्चरण, कानमंत्र एखादा नवीन घ्यावा किंवा जर घेतलेला असेल तर तो पुरश्चरण करावा, अन्यथा त्याला मालिन्य येतं असं म्हणतात, म्हणून तुम्ही हे करावं. आणखी एक गोष्ट शास्त्रार्थामध्येच बघा, चुडामणी ग्रहण जेव्हा जेव्हा येतं तेव्हा तेव्हा त्या मध्यंतरीच्या काळात त्या ग्रहण पर्वावरती किंवा त्यानंतरच्या पंधरवड्याच्या काळामध्ये तुम्ही तुलादान सुद्धा सांगितलेलं आहे. तुम्ही तुलादान करू शकताय. तुलादान म्हणजे स्वतःचं वजन एका पारड्यात स्वतः बसायचं आहे, दुसऱ्या पारड्यात इच्छित वस्तू ठेवायची जी तुम्हाला परवडणारी असेल, आणि तुलादान शक्यतो गोड किंवा गूळ, साखर किंवा काहीही तुम्ही करू शकताय. हे चुडामणी ग्रहण अत्यंत प्रभावी आणि पुण्यकारक आहे असं मानलं जात आहे. तरी पण सगळ्यांनी हे दान करून किंवा हे तुम्हाला ग्रहण जर पदरात पडायचं असेल, शुभकारी ठरायचं असेल तर तुम्ही जप, तप, यज्ञ, याग, स्नान आणि दान या गोष्टी नक्की करा. याच्यानं अरिष्ट नष्ट होतं, महासंकट दूर होतं किंवा कुंडलीतले जर वाईट दोष जर कुठले असतील तर ते तुमचे निराकरण त्याचं केलं जातं आणि शुभ आणि महापुण्यकारक त्याचं फळ तुम्हाला मिळतं. याच्यामध्ये तुमचा व्यवसाय, उद्योग किंवा इतर जर तुमचे कुठली अडलेली कामं असतील, विवाह असेल, संतती असेल किंवा जर काय असेल तर या सगळ्या गोष्टी तुमच्या पूर्ववत होताना निश्चितपणे दिसतील. याच्यामध्ये मी फळ थोडक्यात सांगणार आहे. राशी परत्वे शुभ फळ असणार आहे. मेष, वृषभ, कन्या, धनु या चार राशींना शुभ फळ सांगितलेलं आहे. त्यानंतर मिश्र फळ म्हणजे साधारण फळ जर आपण बघायचं झालं तर मिथुन, सिंह, तूळ आणि मकर या राशींना मिश्र फळ आहे आणि अनिष्ट फळ मात्र कर्क, वृश्चिक, कुंभ आणि मीन या चार राशींना अनिष्ट फळ सांगितलेलं आहे. तर अनिष्ट फळ असणाऱ्यांनी ग्रहण पर्वामध्ये बाहेर पडू नये, ग्रहणाचा प्रकाश आपल्या अंगावरती पडू नये, वेदादी नियम हे कठोरपणे कडकपणे तुम्ही पाळावेत आणि निश्चितपणे या चार राशीच्या लोकांनी तरी 100% दान करावं. चला तर मग जर काही अरिष्ट असतील, संकट असतील तर ते दूर करूया. छोटासा एक विधी असणार आहे. तुम्हाला जर काहीच जमत नसेल तुम्ही एखादा मंत्र जप करू शकताय, एखाद्या आवडत्या देवतेचं पुरश्चरण करू शकताय, तुम्ही नामस्मरण करू शकताय आणि ग्रहणाचं शुभ फळ तुम्ही पदरात पाडून घेऊ शकताय. चला तर मग सगळेजण मिळून ग्रहण साध्य करूया. धन्यवाद.